रंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाजे सद्गुरु दास तुका जयांचे केले स्मरण. हो ये सकल विद्यांच्या अधिकरण तेचे वंदो श्रीचरण श्रीगुंजे ते नमस्कारून आता ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. मस्तक ही पायावरी या वारकरी संतांच्या शरण शरण एकनाथा. पायी माथा ठेवेला नका पाहू गुणदोष झालू दास पायाचा. एग एग विठाबाई माझे पंढरीचे अभिमानी चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगाव. वचन ऐका कमलापती माझी रंकाची विनंती. कर जोडितो कथे काळी आपण असावे जवळी. माझी वाणी दोजे वर्णे गुण नाम. माझी वाणी दोजे वर्णे गुण नाम.
माझी वाणी तुझे वरणे गुणनाम, माझी वाणी तुझे वरणे,
माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम. माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम. माझी वाणी तुझे हा वर्णे गुण.
माझी वाणी तुझे वरणे गुणनाम, माझी वाणी तुझे वरणे.
ऐस देई प्रेम काही कळा. माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम. माझी वाणी तुझे वर्णे.
ऐसे देई प्रेम काही कळा, माझी वाणी तुझे वरणे गुणनाम, माझी वाणी तुझे वरणे गुणनाम.
विठाला विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. तुमचे येरवित्त धन ते मज मृत्युकी समान. महाराष्ट्राचा राजा जाणता राजा शिवछत्रपती यांचे प्रमुख अधिष्ठान अध्यात्मातील गुरु, व्यवहारातील गुरु, ज्यांनी महाराष्ट्रासाठी नाही भारतासाठी नाही अखिल विश्वासाठी चार वेदाचं मंथन करून पाचवा वेदगाथा निर्माण केला, असे असणारे वैराग्याचे महामेरू वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी शोभणारे देवमान्य संत लोकमान्य संत श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणांचा प्रासंगिक प्रकरणातील अभंग सेवेसाठी निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, अभंग तुकाराम महाराजांचा आहे. अभंग चार चरणांचा आहे. अभंग जवळपास सर्व वारकऱ्यांच्या परिचित आहे. अभंग प्रासंगिक प्रकरणातील आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस कर्मधर्म संयोगानं यांची भेट झाली, भेट झाल्यानंतर तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजाला जातीनं उपदेश केलेला आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
महाराजांच्या चरणावर ज्यावेळी धन ठेवलं गेलं त्यावेळेस आमच्या तुकाराम महाराजांनी सांगितलं, राजे आमच्या जीवनामध्ये तुमच्या धनाची गरज नाही. तुम्हाला वाटत असेल आम्ही जर सुखी असलो पाहिजे तर एकच काम करा, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखे रात्रंदिवस त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याचं तुम्ही चिंतन केलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. हो, तुम्ही जे पाठवलेला नजराणा आहे, तुम्ही जे पाठवलेलं धन आहे ते मला मातीसारखं आहे. राजाच्या डोळ्यात पाणी आलं. राजाने प्रश्न केला, तुकाराम महाराज काय पाहिजे तुम्हाला, माझ्याकडनं काय अपेक्षा आहे? म्हणले कंठी मिरवा तुळशी व्रत करा एकादशी. अरे पवित्र अशी गळ्यात तुळशीची माळ घाला आणि एकादशी व्रत करा. विठ्ठल विठ्ठल. आणखी काय केलं पाहिजे? म्हणवा हरीचे दास तुका म्हणे मज ही आस, तुमचे ये रवित्त धन ते मज मृत्युके समान. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरदा पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज छत्रपती शिवाजी महाराज. अभंग तुकाराम महाराजांचा आहे. अभंग चार चरणांचा आहे. अभंग प्रासंगिक प्रकरणातील आहे. अभंगाचा सर्व अर्थ तुमच्या पुढे ठेवलेला आहे. वारकरी संप्रदायाचा दंड काही दांडेकर मामापासून आलेली परंपरा आहे. कीर्तनकारांनी आल्याबरोबर अवघ्या दोन पाच मिनिटांमध्ये अभंगाचा सरळ सरळ अर्थ तुमच्या पुढे ठेवला पाहिजे. या न्यायानं अर्थ तुमच्या पुढे ठेवलेला आहे. चिंतनाकडे होण्यावरील थोडासा पर्याय द्यायचा तो म्हणजे असा, याच्यात टेन पर्सेंट विकू असू द्या ना. थोर साधू संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली भूमी आहे आणि या भूमीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही एक दिवसाचा शिव जन्म उत्सव साजरा करताय, म्हणून परंपरेने चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह अर्थातच एक दिवसाचा नामसंकीर्तन सोहळा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आनंदाचं वातावरण आहे. एक काम करा, ह्या पोरांना जर आवरलं तर तुम्ही बरं होईल. त्यांना बाहेर खेळायला लावा तिकडं. हे जे भारी भारी पोरं आहे ना त्यांना इकडं बाहेर खेळायला लावा. बाहेर भरपूर पटांगण तिकडे खेळतील ते. सभामंडपाच्या बाहेर काढा त्यांना तिकडं. कोणीतरी कार्यकर्ते मंडळी जाणार तिकडं, कोणीच नाही का आपले?